भुमराळ्यात शेतकऱ्याच्या शेतातील मिरची सीड प्लॉट अज्ञात व्यक्तीनं कापला. शेतकऱ्याचे 4 ते 5 लाखांचे नुकसान. लोणार तालुक्यातील भुमराळा येथील शेतकरी संतोष दिगंबर भोसले यांच्या 12 गुंठे शेतातील मिरची सीड प्लॉट अज्ञात व्यक्तीनं रात्रीच्या वेळी कापून टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. सकाळी जेव्हा शेतकरी संतोष भोसले शेतात गेले तेव्हा मिरचीची झाडे बुडातून कापल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी शेतकरी भोसले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी पंचनामा केला असून मिरची प्लॉट कापून टाकणाऱ्याचा शोध घेत आहेत. शेतकरी संतोष भोसले यांनी आपल्या 12 गुंठे शेतात शेडनेटमध्ये मिरचीचा सीड प्लॉट लागवड केला होता. जवळपास 650 झाडांची लागवड केलेली असताना त्यांचे क्रॉसिंग सुरू होते. काही दिवसांनी हातात उत्पन्न सुद्धा येणार होते. मात्र कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं विळ्याच्या साह्यानं संपूर्ण मिरची प्लॉट कापून टाकला आहे. त्यामुळे त्यांचे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.